नोकरीच्या बहाण्याने तिघांनी केली फसवणूक, गुन्हा दाखल. प्राप्त माहितीनुसार नोकरी लावून देतो म्हणून वाशिम जिल्ह्यातील तीन जणांनी संगनमत करून किनवट येथील एका युवकाची एकोणतीस लाखांनी फसवणूक केलेल्या फसवणूक केली आहे. फसवणूक झालेल्या युवकाच्या तक्रारीवरून उमरखेड पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. रमेश इंद्रजित पडवाल, नागेशवाडी, तालुका किनवट या युवकाला नोकरी लावून देतो म्हणून आरोपी रमेश नवघरे वय अठ्ठेचाळीस वर्ष, सुरेश गजभार वय अठ्ठेचाळीस वर्ष व सचिन शेजर वय पंचेचाळीस वर्ष यांनी रमेश नवघरे यांना उमरखेड येथील मतेनगरातील ग्रीन पार्क कॉलनीमध्ये बोलावून घेतले. युवकाकडून पंधरा लाख रोख व बँकेतून चौदा लाख असे एकोणतीस लाख रुपये घेऊन या ठिकाणावरून पोबारा केला. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.